सर, अजित पवारांच्या अपघाताची सीबीआय चौकशीची मागणी राष्ट्रवादीकडून होती. काय सांगाल?
यापूर्वीच त्या अपघातासंदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी DGCA पत्र देऊन त्या संपूर्ण प्रकारची संपूर्ण चौकशीच्या त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. मला वाटतं याच्या संदर्भात जे वेगवेगळ्या त्या ठिकाणी गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न होतोय, तर म्हणजे या अशा दुर्दैवी प्रकरणामध्ये राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो दुर्दैवी आहे. आणि शेवटी चौकशीमध्ये मोठी राज्यातली दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि निश्चितच त्या सर्वांना दुःख आहे. आणि याच्यामध्ये काही लोक त्याच्यावर त्या दुःखावर दुःखामध्ये आधार देण्यापेक्षा मला वाटतं लोकांचा बुद्धिभेद करण्याचा काही मंडळी प्रयत्न
रोहित पवार असं म्हणतात की ब्लॅक बॉक्स जो आहे तो आगीपासून सुरक्षित आहे, मात्र राजकारणापासून सुरक्षित नाही.
आहे. कोण काय म्हणते त्याला फार महत्त्व देऊन प्रयत्न करायचं. मला वाटतं हा सरणावर पोळी भाजण्याचा प्रकार आहे, आपल्या स्वतःची पोळी भाजण्याचा प्रकार आहे. माझी रोहित पवारांनी या निमित्तानं सूचना आहे, त्यांनी आता हे सगळे आरोप करणं, असे भानगडी धंदे बंद करावे त्यांनी. आता कुटुंबावर दुःख जागा झालेला आहे, चौकशी अंती जे काही होईल ते पुढे येईलच ना, त्याच्यामध्ये राजकारण कशा करता तुम्ही?
हैदराबाद गॅझेटचा आदेश लागू झाल्यापासून मराठवाड्यात केवळ 310 प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. जरांगे पाटलांनी जर पुन्हा दगाफटका झाला तर आंदोलनाचा इशारा दिला.
नाही, मी खरं म्हणजे याच्यात माननीय जरांगे पाटलांच्या भावनेचा मी पूर्ण आदर करतो. याच्यात काही सरकारची वेगळी भूमिका नाहीच आहे. खरं आतापर्यंत जर मराठवाड्याचा विचार झाला तर साधारण 1.5-1 लाखापर्यंतचे दावे दाखले पूर्वीच दिले गेलेले आहेत. आता हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर जी त्यात वंचित राहिलेली लोक आहेत त्याच्यामध्ये वेळोवेळी त्या संबंधित विभाग आयुक्त जे संभाजीनगर आहेत त्यांना खरं सूचना केलेल्या आहेत. मी सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतोय. मला वाटतं तो आकडा थोडा चुकीचा आहे, 300 पेक्षा जास्त आकडा दाखले मिळाले आहेत, परंतु त्याला निश्चितच गती देण्याची गरज आहे. काही ठिकाणी अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळत नाही, काही ठिकाणी जाणीवपूर्वक त्यात जी त्रिसदस्य समिती नेमली त्यामधले काही मंडळी सहकार्य करत, अशा काही तक्रारी पुढे आलेल्या आहेत. संभाजीनगर विभागाच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत आम्ही. शेवटी कालांतरानं जर अधिकाऱ्याकडून कचोरे होत असेल तर मला वाटतं मग त्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला विचार करावा लागेल. अंतिम सूचना आता विभागीय आयुक्तांना दिलेल्या आहेत, मग ते असतील, जिल्हाधिकारी असतील, खालची यंत्रणा असेल, त्याच्यामध्ये मात्र मग आम्हाला कठोर पावलं उचलावं लागतं.
तर जरांगे पाटलांनी जे धनंजय मुंडे यांना सुद्धा इशारा दिला आहे, माझ्या ताब्यात आपण 22 प्रकरणं धनंजय मुंडेची माझ्याकडे आहे.
तो तसा मान्य जरांगे पाटील साहेबांकडे धनंजय मुंडेंच्या संदर्भात काय प्रकरण आहेत काय नाही, त्या व्यक्तिगत वादामध्ये मला जायची इच्छा नाही आहे. तो त्यांच्या स्तरावर त्यांनी त्या संदर्भात काय करायचं, काय आरोप करायचे, त्याच्यावर काय खुलासे करायचे, तो त्यांचा प्रश्न आहे.
मोहन भागवत म्हणतात की भारतातील जे मुसलमान आहेत ते हिंदूच आहेत, आता त्यांची घरवापसी करायला पाहिजे.
असे आदरणीय भागवतजी ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आहेत. शेवटी त्यांच्या भूमिकेबद्दल, त्यांनी मांडल्या भूमिकेबद्दल भाष्य करणं मला काही उचित वाटत
मुस्लिम आरक्षणाचा विषय आहे ते रद्द करणं.
मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे आणि शासनाकडून सुधारित असा आदेश जारी करण्यात आला आहे.
नाही. यापूर्वीच तो खरा आरक्षण रद्द करण्याची कार्यवाही सुरू होती, कारण तो काही त्याला एक विशिष्ट कालावधी मान्य उच्च न्यायालयाने दिलेला होता. त्याच्यानंतर मात्र ते आपोआपच रद्द झालेले, ते काही कुणी रद्द करण्याची भूमिका नव्हती. असं की अन्य राज्यामध्ये सुद्धा जर माझी माहिती अशी की आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तो देण्याचा प्रयत्न झाला, तिथे ते न्यायालयाची कसोटीमध्ये टिकला नाही. त्यामुळे विनाकारण काही मुस्लिम समाजात आरक्षण रद्द करण्याची भूमिका शासनाने घेतलेली आहे असं मान्यता कारण
यावर इम्तियाज जलील यांनी एक ट्विट केलेलं आहे की ते म्हणतात की पहिलेच मुस्लिम समाज हा आरक्षणापासून वंचित आहे, शिक्षण आणि नोकरीपासून वंचित आहे. त्यात आरक्षण काढल्यामुळे अजूनही परिणाम होईल, मुस्लिम समाज पूर्णपणे यापासून दूर राहील.
मला असं काही वाटत नाही. म्हणजे इम्तियाज जलील यांचं काही आरक्षणामुळे त्यांच्या स्वतःच्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण होईल भाग वेगळा, परंतु मुस्लिम समाजाच्या मुलांमध्ये आजही अतिशय मोठे, जर तुम्ही आकडेवारी मला वाटतं राज्य सरकारने आम्ही प्रसिद्ध करू, किती समाजाची मुलं आज शिक्षण घेत आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत, चांगल्या स्तरावर त्यांना आता संधी मिळते, असे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील.
शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार.
असे मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या मध्ये सुरू असणाऱ्या प्रकरणात आपण काय भाष्य करतो?
जरा जरूर म्हणतात की मला बदनाम करण्याचं काम केलं, माझं खातं कोणाला तरी पाहिजे, त्यासाठी हे सगळे खाटाखोप झाले.
असे तो जनता प्रत्येकाचा एक दृष्टिकोन पाहण्याचा वेगळा आहे. तर झिरवळ साहेबांना काय वाटतंय, पण मला वाटतं अतिशय लढवाई आणि निष्प्रभपणे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मान्य झिरवळ साहेबांची ओळख आहे. त्यांना निश्चितपणे बदनाम करत असेल तर बरोबर नाही. त्यांनी स्वतःच मागणी केलेली चौकशी करावी म्हणून. मला वाटतं त्यांच्या मागणीचा शासन स्तरावर निश्चितपणे विचार होईल, पण केवळ कोणीतरी काही प्रकरणात कोणी लाच घेतली म्हणून त्यांच्यावर आरोप होतात या संदर्भात मात्र चौकशीमध्ये पुढे येईल, पण झिरवाळ साहेब हे माझे व्यक्तिगत मित्र आहेत आणि मी इतक्या वर्षांना ओळखतो, ते असं काही करतील असं मला वाटत नाही.
अजितदादांच्या मृत्यू दिवशी शाळांना प्रमाणपत्र वाटप केल्याप्रकरणी अल्पसंख्याक विभागाच्या सचिवांची जे आहे ते बदली करण्यात आली.
नाही, आता शासकीय दुखवटा होता, 3 दिवसाचा सुट्ट्या होत्या. आता त्यांच्या गैरहजेरीत जर आता काही प्रकार घडले असतील, मला वाटतं कालच त्यांच्या संदर्भात त्यांची तडकाफडकी बदली झालेली आहे, त्याची चौकशी होईल. पण असं जर योग्य जर असं काही त्या अधिकाऱ्यांनी केलं असेल तर कारवाई झालीच पाहिजे.
मालेगावचे उपमहापौर शहाणे हिंद त्यांचं म्हणणं आहे की टिपू सुलतानाचा फोटो कोणीच काढू शकत नाही, कारण तो संविधानात आहे.
असं आहे की जे मुक्त फळं उधळली त्या उपमहापौरानं किंवा प्रदेशाध्यक्ष काँग्रेसच्या, त्या सर्व स्तरातून त्याचा निषेध होतोय. असं एक जे त्या लागून चालन जे झालेलं आहे, मला वाटतं त्याला काहीतरी परिसीमा असली पाहिजे. Thank you. बरं.